Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. हिंगोली लोकसभेची तयारी जोरदार सुरू असून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी बैठका आणि रोड शो करत आहेत. उमरखेड या ठिकाणी महायुतीचा रोड शो होत असताना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मशाल दाखवून विरोध दर्शवला आहे.
सिने अभिनेत्री गोविंदा यांचा रोड शो होता, त्या दरम्यान बाबुरावजी कदम होते आणि स्थानिकचे आमदार ससाने सुद्धा होते. आपण मशाल दाखवली, नेमका काय उद्देश होता मशाल दाखवण्याचा, काय सांगा?
मशाल दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे, वंदनीय पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची 1966 साली स्थापना केली. त्यानंतर त्यांचा वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आला. 40 आमदार आणि 13 खासदार हे गद्दारी करून शिवसेनेच्या पोटात पाठीत खंजीर खुपसून यांनी गद्दारी करून शिंदे सोबत, भाजप सोबत यांनी हातमिळवणी केली. त्यांचा आम्ही निषेध करण्यासाठी हे मशाल उभी केलेली आहे. निशाणी ही आमची मशाल आहे आणि ही मशाल यांची 40 खासदार व 40 आमदार व 13 खासदार यांना नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही.
दादा, बाबुरावजी कदम यांना उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री आलते आणि आज सुद्धा हदगाव येथे मुख्यमंत्री आलते. नेमका दोन वेळेस मुख्यमंत्री येण्याच्या मागचा उद्देश काय असतो?
त्यांना त्यांची परिस्थिती समजलेली आहे, त्यांना त्यांची ताकद समजलेली आहे, काय आहे ते. ज्यावेळेस मुख्यमंत्री दोन दोन वेळा हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी देतो, त्यानुसार त्यांनी परिस्थिती समजून घ्यावं की हिंगोलीमध्ये त्यांची काय आहे परिस्थिती.
सध्या हिंगोली
100% नागेश पाटील आष्टीकर साहेब 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येणार आहेत, याच्याबद्दल दुमत नाही. ही परिस्थिती त्यांना माहीत असल्यामुळे ते दोन दोन वेळा येत आहेत. सिने अभिनेते त्यांना आणण्याची पाळी त्यांना येत आहे.
हा, त्यांच्याकडे स्थानिकचे 5 आमदार आहेत आणि महाविकास आघाडीकडे एकच आमदार आहे. काय कसं पाहताय?
आमचे 40 आमदार गेले त्याची आम्हाला काळजी नाही, तर या 5 आमदाराचं कुठे घेऊन बसले तुम्ही? यांनी कोणते कामं केले? शेतकऱ्याचा कोणता फायदा झाला? सर्वसामान्य गृहिणीचा काय फायदा झाला? 400चं सिलेंडर 1100-1200 वर गेलं.
2000 रुपये एकीकडे द्यायले तुम्ही आणि 10,000 रुपये काढायले शेतकऱ्यापासून, काय फायदा झाला आहे? आज रोजी सर्वसामान्य मतदार आहे तो मेटाकुटीस आलेला आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे. त्यामुळे 5 आमदार राहू की 10 आमदार राहू, इथे नागेश पाटील येणार म्हणजे येणार, हे काळ्या दगडावरची रेष आहे.